संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आळंदी ते पंढरपूर मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. सातारा जिल्ह्यामध्ये माऊलींचा पालखी सोहळा 26 ते 30 जून दरम्यान मोठ्या उत्साहात पार पडला. या पालखी सोहळ्यामध्ये सुमारे 480 मानाच्या वारकऱ्यांच्या दिंड्या सहभागी झाल्या होत्या. विशेष म्हणजे या दिंड्यांसोबतच अनेक भाविक मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते. ग्रामीण भागातील भाविकांबरोबरच मुंबई येथील कॉर्पोरेट क्षेत्रातील अनेक पदाधिकारी मोठ्या उत्साहानं या पायी दिंडीमध्ये सहभागी झाले होते. वारकऱ्यांचं जीवन एक दिवस तरी आपण अनुभवू या संकल्पनेतून मुंबई येथील सिडकोचे काही पदाधिकारी या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. माऊली माऊलीच्या जयघोषात तेही रमून गेले होते.
हे माझं पहिलंच वर्ष आहे आणि आमचा प्रवासाचा टप्पा पनवेलला सुरू झाला. लोणंदच्या बायपासच्या आधी आम्ही आमचा STचा प्रवास संपवला आणि तिथून आता पायी चालत आलो आहे 6 किलोमीटर. आणि हा पहिला टप्पा आमचा तरडवाडीला संपेल. तरडवाडीला आमचा मुक्काम असेल आणि तरड गाव ते फलटणचा उद्याचा जो 21 किलोमीटरचा पट्टा आहे तो पण आम्ही उद्या पायीच चालणार आहे. आणि एक वारकरी म्हणून आम्हाला ह्याचा पूर्ण आस्वाद घ्यायचा आहे, कारण कॉर्पोरेट लाईफमध्ये असताना तिकडचे ताणतणाव वेगळे असतात. आता माझे हे योगमित्र आहेत दोघंही, विलास उकरंडे आणि सुनील शिंदे आणि मी प्रसाद चिंत्रे. तर आमच्या योग साधनेमधला पण एक भाग म्हणून आम्ही ह्या वारकरी संप्रदायाकडे बघतो, कारण ते सुद्धा योगी पुरुषच आहेत, ते सुद्धा एक योगच करतात. हजारो किलोमीटर चालून जाणं म्हणजे सुद्धा एक योग आहे आणि त्या बुद्धीने आपण त्यांच्याकडे बघतोय. माझी अशी इच्छा आहे की मला वारकऱ्यासारखं जीवन जगायचं आहे ह्या 3 दिवसात, साधं, सोपं, सरळ, तणावमुक्त.
महाराष्ट्रातील सांस्कृतिक परंपरा जोपासण्यासाठी कॉर्पोरेट क्षेत्रातील पदाधिकारी, अधिकारी वर्ग मोठ्या उत्साहाने वारीमध्ये सहभागी होत आहे आणि आपल्या ताणतणावाचा विसर पडून माऊलींच्या चरणी आपलं तनमन अर्पण करत आहे. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.